निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
त्याला गळ घालायची. यांचं फोनवर फोनवर सगळे कारभार चालू असतात आणि हे कारभार चालू असताना हे आपल्या एखाद्या गरीब कुटुंबातील मुलीला मुलीला या ठिकाणी ते फोस लावायचे. आज हे घडलेलं प्रकरण आहे 2-3 दिवसापूर्वी, आज हे निंदनीय आहे. या ठिकाणी हे दोन्ही मुलं सुद्धा आहेत. मला विशेष वाटतं की या ठिकाणी वर्षभरापूर्वी त्या मुलीचे वडील वारले आहेत. अहो, या मुलीला मी म्हणतो एवढी अक्कल आहे, शेतकऱ्याची अक्कल का नाही का? आपले वडील वारलेले आहेत, आपली आई एकटी आहे, आपण हे करावं का? आणि उद्या जर हे प्रकरण झालं तर या प्रकरणामुळं सर्व समाजामध्ये किती शांतता भंग होईल याचा विचार कोणी करत नाही. आणि या ठिकाणी विशेषतः मी सांगावंसं वाटतं की वर्षभरापासून आज पठार भागातील वातावरण दूषित झाले आहे. विशेषतः खेडकर साहेबांना मी सांगतो की साहेब, वेळोवेळी आमच्या ग्रामस्थांनी आपल्या विविध प्रकारची निवेदन दिली, गुटखाबंदी, दारूबंदी, पत्ते, जुगार, परंतु याकडे आपलं पूर्ण दुर्लक्ष आहे. चोऱ्या माऱ्या सुद्धा या ठिकाणी अद्याप एकाही चोराचा शोध लागले नाही. हा भोंगळ कारभार किशोर डोके यांनी सांगितलं आहे, आम्ही त्याचे पूर्ण सहमत आहोत. आमच्या गावात सुद्धा मागील हे प्रकरण जाईल. विनाकारण आमच्या मुलांना या ठिकाणी पोलीस स्टेशनला बोलून घेतलं आणि म्हणून आपल्याकडे सुद्धा सुराजी बिझनेस ठेचा. आपल्या आमच्या घारगावमध्ये सुद्धा इथून पुढे कोणत्याही बाहेर येणाऱ्या मुसलमानाला कोणत्या प्रकारची गर्दी जाणार नाही याची नोंद घ्यावी. आणि या ठिकाणी हे जे प्रकार घडलेलं आहे अतिशय निंदनीय आहे. तुम्हाला माहिती असेल की आपल्या शेजारी गावामध्ये असा जे प्रकार काही दिवसापूर्वी झाला, त्या यांचा हे मुस्लिम धर्मियांचा इतका प्रश्न आहे की ज्या गावामध्ये मशीद नाही त्या गावामध्ये आपली मशीद कशी तयार होईल? आपल्या गावात शेजारील गाव आहे, तुम्हाला सांगत नाही त्या गावाचं नाव, पण त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी प्रयत्न केला मशीद बांधण्याचा, परंतु त्या गावकऱ्यांनी तो गपचूपणे हाणून पाडला. अशा प्रकारचं हे कृत्य हा निंदनीय प्रकार होता कामा नये. त्यासाठी आपण सर्वांनी एकजूट राहिलं पाहिजे, एकजुटीने याचा बिमोड केला पाहिजे. आणि म्हणून माझ्या तमाम हिंदू बांधवांना विनंती की या ठिकाणी यापुढे असा प्रकार होऊ नये याचा बंदोबस्त केला जाईल. तमाम हिंदू बांधवांची नोंद घ्यावी. त्याप्रमाणे या ठिकाणी हा जो प्रकार झाला आहे, या मुलीवर जे दडपण आलेलं आहे हे अतिशय निंदनीय आहे. मी डेप्युटी साहेब इथं आलेला आहे. साहेब, या ठिकाणी मी आम्हाला सर्व समाजाने विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला चांगला पोलीस निरीक्षक द्या. आम्ही वर्षभर पाहतोय वनकुटे, अकलापूर, भोसरी 40 बोरच्या मोठ्या चोरी गेल्या, अद्याप कोणत्या प्रकारच्या चोरांची शोध लागले नाही. हे आता होत हे होता कामा नये आणि म्हणून हे प्रकार थांबवण्यासाठी पोलीस सुद्धा या ठिकाणी तपास लावणे गरजेचं आहे. आणि या ठिकाणी हे जे प्रकार झालेला आहे अतिशय निंदनीय आहे. हा प्रकार इथून पुढे होऊ नये. आपले मुलामुलीचे आईबाप आहे त्यांनी सुद्धा लक्ष राहिलं पाहिजे. आपली मुलगी जाते हायस्कूलमध्ये, आपण ऑर्केस्ट्रा भरवतो, आई वडील आपल्या मुलीला घेऊन येतात, माझ्या मुलीला एक डान्स द्या, माझ्या मुलीला एक डान्स द्या. आणि मग मुलं म्हणतात वन्स मोर, वन्स मोर. अहो, त्याचे परिणाम नंतर आपल्याला बघावे लागतात. हा कोणी का विचार करत नाही, कारण हेच मुला मुली नंतर इतर गावामध्ये ऑर्केस्ट्रा किंवा या ठिकाणी गॅदरिंगमध्ये भाग घेतात आणि त्या ठिकाणी हे प्रसंग मानलं जातं. हे
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.